नमस्कार, तर आज आपण बनवूया कच्ची दाबेली. अगदी बाहेर गाड्यावर मिळते तशा चटपटीत चवीची ही कच्ची दाबेली घरी बनवता येते, तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि टेस्ट गाड्यावर दाबेली मिळते त्याच्यापेक्षा सुद्धा कितीतरी छान होते. याच्यासोबत एक लाल चटणी असते, ती चटणीसुद्धा बनवून दाखवणार आहे. चला तर मग बघूया अगदी सोप्या पद्धतीने चटपटीत अशी कच्ची दाबेली कशी बनवायची. तर सगळ्यात आधी मी चिंचेची चटणी बनवणार आहे. त्याच्यासाठी चिंच अर्धा तास पाण्यात भिजत घातली, हाताने चुरून त्याचा कोळ काढून घेतला आणि गाळून घेतला. कोळ घट्टच काढायचा आहे, पातळ काढायचा नाही, नाहीतर चटणी पातळ होते. पाव वाटी कोळ घेतलाय, अर्धी वाटी गूळ घेतलाय, कारण ही चटणी गोडसर असते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, चाट मसाला आणि लाल तिखट घेतलंय. आता एका पातेल्यामध्ये चिंचेचा कोळ टाकला, त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आणि लाल तिखट टाकलं. चटणीला मस्त चटपटीतपणा यावा म्हणून चाट मसाला टाकायचा आणि मीठ टाकलं चवीनुसार. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि गॅसवरती ठेवून चटणी 5 ते 7 मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे चटणी रंगही छान येतो आणि चटणी छान दाटसरपणा येतो चटणीला, घट्ट होते चटणी. 5 ते 7 मिनिट झालेली आहेत आणि गूळसुद्धा छान विरघळलेला आहे आणि चटणीला मस्त घट्टपणा आलाय, रंगसुद्धा छान आलाय चटणीला. तर आता गॅस बंद करायचा आणि ही चटणी गार करायला ठेवायची. चटणी जशी जशी गार होईल तसं याला घट्टपणा येतो. तर मस्त चटपटीत चवीची स्पेशल दाबेलीसाठीची ही चटणी तयार झालेली आहे. आणि गार झाल्यानंतर बघू शकता किती छान घट्टपणा आलाय चटणीला आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. चला तर मग आता दाबेलीची जी भाजी बनवतात त्याच्यासाठी काय साहित्य घेतलेलं आहे. बटाटे उकडून घेतले, 4 बटाटे, कोथिंबीर, हा दाबेली मसाला आहे, किराणा दुकानामध्ये मिळतो किंवा घरीसुद्धा बनवू शकता. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद आणि चिंच गुळाची चटणी घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल घातलं, त्याच्यामध्ये हळद घातली, लाल तिखट घातलं, दाबेली मसाला घातला आणि आता हा मसाला जळू नये म्हणून अगदी थोडंसं अर्धा कप याच्यात पाणी घालायचं आहे.
बटाटे उकडलेले हाताने चांगले बारीक चुरून स्मॅश करून घेतलेले आहेत आणि स्मॅश केलेलं बटाटं घालायचं याच्यात. आता मिक्स करून घ्यायचं हे. याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि जी चिंच गुळाची चटणी बनवली होती ती चटणी घालायची. भाजीची क्वांटिटी थोडी जास्त आहे म्हणून मी 2 चमचे चटणी घातलेली आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बटाट्या 1-2 फोडी राहिल्या असतील तर ते अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायच्या आणि मिक्स करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी याच्यावरती कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा छान सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचंय. आणि इथे आपली दाबेलीसाठी लागणारी चटपटीत चवीची भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी एका प्लेटमध्ये काढून बाहेर गाड्यावर जसे छान मस्त डेकोरेट करून ठेवतात तशाच प्रकारे करूया. तर एका प्लेटमध्ये छान थापून घेतली ही भाजी आणि त्याच्यावरती शेंगदाणे तेलामध्ये तळून घेतले आणि गार झाल्यानंतर त्याची साल काढून 2 भाग केले आणि लाल तिखट आणि मीठ लावलं थोडंसं. तुम्ही विकतचे मसाला शेंगदाणेसुद्धा वापरू शकता. आता याच्यावरती डाळिंबाचे दाणे घालायचे, मस्त चीज खिसून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची. आणि बघू शकता अगदी बाहेर गाड्यावर मस्त डेकोरेट करून ठेवतात अशा प्रकारे ही दाबेलीची भाजी तयार झालेली आहे. आता दाबेली बनवूया. आता पाव घेतलेत लादी पाव, त्याला अशा प्रकारे सुरीने कट करून घ्यायचंय. जी चिंच गुळाची चटणी बनवली होती ती चटणी एक साईडला लावून घ्यायची. या चटणीमध्ये छान रंग येण्यासाठी तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर वापरू शकता किंवा चिमूटभर खाण्याचा लाल रंग घातला तरीसुद्धा अगदी बाहेर गाड्यावर जी चटणी असते तशाच प्रकारे रंग येईल चटणीला. आता चटणी लावून झाल्यावर त्याच्यावर ही बनवलेली भाजी लावायची. मस्त बारीक चिरलेला कांदा टाकायचा त्याच्यावर आणि याच्यावरती मसाला शेंगदाणे टाकायचे आणि डाळिंबाचे दाणे टाकायचे आणि हे आता पाव बंद करून घ्यायचा. दोन्ही पाव मस्त भरून झालेले आहेत. भाजी छान भरून घ्यायची जास्त आणि अशा प्रकारे वरतून प्रेस करायचं म्हणजे भाजी थोडीशी बाहेर येते आणि त्याला आपण शेव लावणार आहे तर शेव व्यवस्थित चिटकते. तर आता याला बारीक शेव लावून घेऊया.
सगळ्या बाजूने शेव लावून घ्यायचा. आणि आता ही दाबेली तयार झालेली आहे. तर तव्यावर ही मस्त शेकून घेऊया. तव्यावर बटर घातलं थोडंसं आणि दाबेली ठेवायची. खालच्या साईडने मस्त कुरकुरीतपणा आला त्याला की मग वरच्या साईडने सुद्धा बटर लावायचं आणि साईड पलटी करून दोन्ही साईडने मस्त कुरकुरीत होईपर्यंत ही दाबेली शेकून घ्यायची. तर आता इथे सगळ्या दाबेली अशा प्रकारे मस्त शेकून घेणार आहे. थोडंसं प्रेस करून शेकायचं म्हणजे आतली भाजी निघणार नाही. तर बघू शकता किती मस्त दाबेली झालेली आहे. अगदी बाहेर गाड्यावर मिळते तशाच प्रकारची ही दाबेली होते. चव तर अगदी बाहेरच्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटीने छान होते. तर चला अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही चटपटीत दाबेली घरी बनवून बघा. खूप सोपी रेसिपी सांगितलेली आहे मी, त्याच्यामुळं तुम्हाला सुद्धा बनवायला नक्की जमेल. बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान व्हेज रेसिपीजसाठी सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.